कावळ्यांची भरलेली शाळा कोणी पाहिली आहे का? कॉन्क्रीटचे वाढत असलेलं जंगल, त्यामुळे कमी झालेली झाडी, यामुळे सध्या निसर्गात पक्षी दिसणं दुर्मिळ झालं आहे. शहरात चिमणी दिसतच नाही. ग्रामीण भागात काकस्पर्शासाठी कावळा दुर्मिळ झाला आहे. मात्र वसईत गास सनसिटी रोडवर रोज संध्याकाळी कावळ्यांची मोठी शाळा भरत असते आणि या शाळेचे हेडमास्तर आहेत nasarudin rahmani. सामान्यतः कावळा माणसांशी मैत्री करत नाही, तथापि दीर्घकाळ त्याला कोणी दाणा दिल्यास त्यांची भावनिक गट्टी जमते. वसईतील nasarudin rahmani ही बासष्ट वर्षाची व्यक्ती आणि कावळ्यात अशीच तब्बल बावीस वर्षांपासूनची मैत्री पाहण्यात येते. मुक्या पक्ष्यांना खायला प्यायला देणं हे पुण्य समजत असल्याचे nasarudin rahmani हे कावळ्यांना रोज दाणा पाणी घालतात. मूळचे भुज कच्छ येथे राहणारे नसरुद्दीन हे सव्वीस जानेवारी दोन हजार एकमध्ये आलेल्या गुजरात भूकंपानंतर दोन मुले व पत्नीसोबत वसई पश्चिम अश्विन नगर येथे राहायला आले. कच्छमध्ये त्यांचे एक छोटे दुकान होतं. मात्र वसईत आल्यानंतर त्यांना मनाजोगतं काम मिळाले नव्हते. तब्बल तीन वर्षे त्यांनी असेच काढले. त्यानंतर त्यांच्या एका जैन मित्रासोबत अमेरिकन डॉलर भारतीय रुपयात बनवून देण्याचा व्यवसाय त्यांनी सुरू केला. मोठा मुलगा शमशुद्दीन व लहान मुलगा बिंदेश यांचे शिक्षण पूर्ण झालं. आता शमशुद्दीन आफ्रिकेत नोकरीनिमित्त आहे, तर बिंदेश हा देखील एका कंपनीत नोकरी करतोय. नसरुद्दीन यांची पत्नी रशिदा यांची सदैव साथ त्यांना असते. वसईत आल्यानंतर ते शहरी गजबजाटापासून दूर अंतरावर असलेल्या गास सनसिटी रोडवरील तुळजाभवानी मंदिर परिसरात रोज संध्याकाळी जात असत. तेव्हा दोन हजार सातपर्यंत इथे रोड देखील बनवण्यात आलेला नव्हता. सुरुवातीला दोन चार कावळे या परिसरात nasarudin rahmani यांना दिसायचे. त्यांना रोजचा खाऊ देण्याचा दिनक्रम त्यांचा सुरू झाला. हळूहळू चाराचे आठ, आठाचे सोळा करत आता शेकडो कावळे हे रोज नसरुद्दीन यांची येण्याची चातकासारखी वाट पाहत असतात. मागील बावीस वर्षांपासून ते नित्यनेमाने संध्याकाळी गास खन सन सिटी येथे खाऊ घेऊन येत असतात. त्यांच्या उपस्थितीत या कावळ्यांची येथे शाळा भरते. शेकडो कावळे विद्यार्थी व त्यांच्यामध्ये बसलेले नसरुद्दीन हे जणू हेडमास्तर असा काहीसा हा नजारा असतो. रोज संध्याकाळी कावळ्यांचे थवेचे थवे येथे दाना पाण्यासाठी त्यांच्याकडे येतात. दिलेला खाऊ आपल्या चोचीत पकडून कावळे उडून जातात. कावळ्यांना खाऊ पिऊ घातल्याने आपल्याला कधीच कमी पडणार नाही, ही माझी पुण्याई या भावनेने नसरुद्दीन कावळ्यांना खाऊ पिऊ घालतात. ते कावळ्यांची निस्वार्थ भावनेने मागील बावीस वर्षांपासून कसलाही गाजाबाजा न करता अखंड सेवा करतात. कावळ्याला अन्नदान करतानाचे पाहून फेरफटका मारायला आलेले नागरिक नसरुद्दीन यांचं कौतुक करतात.
एक कच्छ का हूँ, भुज कच्छ। वहाँ दो हज़ार एक में भूकंप आ गया, वहाँ से वसई आ गए। वसई आने के बाद यहाँ मैं लड़के को पढ़ाया लिखाया और अभी दोनों बराबर, मैं भी बराबर हूँ। तब से मैं ये काम कर रहा। खाली पशु जो भी मेरे को मिला उसमें सेवा करता हूँ। ऐसा बाईस साल हो गया मेरे को, अभी भी चालू रखूँगा। कि मेरे को चार से छः, चार बजे मैं घर से निकलता हूँ और साढ़े चार बजे इधर आके ये लोग मेरे पीछे आ जाते हो और मेरा खाना हाथ से खाते हैं। बहुत टाइम हो गया।